मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तसरे मुळे आहेत त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर हे आहेत तसऱ्या मुळ्यांपैकीच एक प्रकार, ह्यांना चायना मुळे असे म्हणतात. तर हे आहेत मुळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, एवढ्या साईजमध्ये आहेत. आता मी ते साफ करून घेतलेले आहेत. तर इथे मी हे साफ करून घेतलेले आहेत. हे बघा, हे जी एक शिपी म्हणतो आपण, तर ही शिप्या आहेत, त्याच्या बाजूची इथे कच असते, ती काढून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये हे बघू शकता, हा काठ आहे त्यातला, तो थोडा खारट असतो. तर हे बघा, इथे मी साहित्य घेतलेले आहे. टोमॅटो, भाजका मसाला, कांदा, मीठ, गरम मसाला, हळद, आलं लसूण पेस्ट आणि लाल तिखट. तर आता मी पातेलं गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये घातलेलं आहे मी तेल. आणि तेल आपलं थोडं गरम झालं तर तेल आता आपलं थोडं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण कांदा घालूया आणि कांदा आपण छान परतून घेऊया. तर बघू शकता, कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. तर त्यामध्येच टोमॅटो घालूया आणि तो देखील आपण छान असा परतून घेऊया. आता टोमॅटो देखील आपला छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी घातलेला आहे भाजकं वाटण आणि आलं लसूण पेस्ट आणि ती देखील एक मिनिटभर परतून घेऊया. लवकरच तुम्हाला तसरे मुळ्यांची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर हे पण आपण 1-2 मिनिट परतून घेऊया. तर हे बघू शकता, आता आपला मसाला सगळा परतून झालेला आहे. आता त्यामध्येच मी घरगुती लाल तिखट घातलेलं आहे आणि हळद देखील घातलेली आहे आणि गरम मसाला आणि मीठ. मीठ थोडं कमीच घातलेलं आहे, कारण मगाशी मी सांगितलंच होतं काटामध्ये त्या शिपीच्या मीठ असतं. तर हे पण आता आपण मसाले छान असे परतून घेऊया. तर बघा, छान असं आपलं मसाला परतून झालेला आहे. थोडक्यात आपली ही सुकी चटणी अशी तयार करून घेतलेली आहे. ही बघू शकता, कलर देखील खूप छान आलेला आहे. आता यामध्येच आपण घालणार आहोत साफ करून घेतलेली होती ती शिपी घालायची आहे. तुमच्याकडे या इकडे मुळे देखील म्हणतात आणि शिपी, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही नक्की सांगा मला. आणि आता हे एकजीव झालेलं आहे, त्यामध्येच मी आपलं वाटणाचं पाणी घातलेलं आहे.
भाजक्या वाटणाचं पाणी असतं ते, दुसरं कसलं वाटण नाही आहे. आणि थोडं मी आवश्यक तेवढं पाणी घातलेलं आहे. जेवढा तुम्हाला रसा लागेल तेवढं तुम्ही पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी घालायचं नाही, कारण मीडियम पाण्यामध्येच ही खूप छान होते शिपी. आता आपण झाकण ठेवूया आणि छान अशी उकळी काढून घेऊया. तर हे बघा, मी वाफेवर पाणी ठेवलेलं आहे. तर आता एक 5 मिनटं झालेली आहेत आणि ही बघू शकता इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि आतपर्यंत अगदी शिपी छान शिजलेली आहे. आणि त्या शिपीच्या आतमध्ये कांदा टोमॅटो छान असा जाऊन बसलेला आहे, मसाला देखील बसलेला आहे. तर चवीला खूप छान लागते. आता आपण वरून कोथिंबीर घालूया आणि छान एकजीव करून घेऊया. तर बघू शकता खूप कलर छान आलेला आहे, थिकनेस पण आपण खूप असा घट्टसर आलेला आहे. आणि आता आपण काढून घेऊया. तर इथे गरम गरम मी डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघू शकता कशी छान अशी आपली एक शिपी दिसते. तर हॉटेलमध्ये गेलात तर ही खूप महाग मिळते, 180 वगैरे अशी छोटी प्लेट मिळते. तर नक्की असे मुळे भेटले तुम्हाला तर करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.